लक्ष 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 लक्ष.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत महानगरपालिकात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीनं हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत आज राजीव गांधी भवन परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त माननीय करिश्मा नायर व माननीय प्रदीप चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमावेळी उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान निरीक्षक किरण बोडके, अधीक्षक नानासाहेब साळवे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, मिलिंद राजगुरू, सुनील नारायणे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाचे उद्दिष्ट नाशिक शहरात पर्यावरण संतुलन राखणे, हरित क्षेत्र वाढवणे व भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवा आणि आरोग्यदायी पर्यावरणाची निर्मिती करणे हे होय. वृक्षारोपण ही काळाची गरज असून यामार्फत शहरात वाढणाऱ्या प्रदूषणाला आळा बसतो, जैवविविधतेला चालना मिळते आणि हवामान बदलाच्या समस्येला सामोरं जाण्यास मदत होते. नाशिक महानगरपालिका नागरिकांना आवाहन करते की त्यांनी देखील आपल्या परिसरात वृक्षारोपण करून हरित महाराष्ट्र साकारण्यात योगदान द्यावे. Nashik Laksh News bureau report, Nashik.